माझ्यासारखेच तुम्ही शाळेच्या आठवणीमध्ये गेला असाल ना कधीतरी? आत्ता कितीही तुम्हाला वाटलं ना की आत्ता आपण शाळेत जावं, तरी जाऊ शकत नाही. का? अहो, कारण आता तुमची मुलं, तुमची नातवंड शाळेत जात आहेत. तुम्हाला जावंसं वाटलं तरी आता जाऊ शकत नाही. पण त्याच शाळेच्या जुन्या आठवणींना उजाळा देणारा Rangsanskar Productions निर्मित बॅक टू स्कूल हा चित्रपट येतोय. कधी? अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. संपूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर, अहो भारताच्या बाहेरही बॅक टू स्कूल रिलीज होतोय, तोही फक्त मराठीमध्ये. या चित्रपटातील कलाकार आणि तंत्रज्ञ यांच्याशी गप्पा मारण्याचा एक आम्ही छोटासा एक प्रयत्न केला, ज्यातून तुम्हाला सिनेमा आणि सिनेमाच्या पडद्यामागच्या ज्या गमती जमती आहेत त्या माहिती होतील. आणि हाच कार्यक्रम म्हणजे बॅक टू स्कूल UNCUT हा तुमच्यासाठी घेऊन येतोय लवकरच. धन्यवाद.